ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेण्यासाठी व जनतेशी थेट संवाद साधण्यासाठी शिवसेनेच्या शिलेदारांनी समस्या, सेवा आणि समाधान या त्रिसूत्रीवरती आधारित आनंद आश्रमात जनसंवाद उपक्रमाचं आयोजन केलं होतं. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे आणि ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे माजी महापौर अशोक वैती, ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांनी नागरिकांच्या शेकडो तक्रारींचं निवारण यावेळी केलंय. दरम्यान, दर मंगळवारी आनंद आश्रमात जनसंवाद उपक्रम नियमित सुरू राहणार असून दर गुरुवारी ठाणे महापालिका कर्मचाऱ्यांच्या तसेच ठाणे महानगरपालिका संबंधित नागरिकांच्या तक्रारी व समस्या सोडवल्या जाणार असल्याचं अशोक वैती, मनोज शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. ठाण्यातील टेंभी नाक्यावरती आनंद आश्रमात जनसंवाद हा उपक्रम आयोजित केला होता. या झालेल्या जनसंवाद कार्यक्रमात विविध विषय उपस्थित शेकडो नागरिकांनी आपल्या तक्रारी आणि समस्यांचे निवेदन सादर केलं. यावेळी माजी महापौर अशोक वैती, माजी ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे, माजी नगरसेवक जनार्दन खेतले, माजी नगरसेवक राजेंद्र सापते, ठाणे महानगरपालिकेचे निवृत्त अधिकारी रतन अवसरमोल तसेच पदाधिकारी श्रीमती रेखाताई मिरजकर यांसह अनेक पदाधिकारी येथे उपस्थित होते. त्याचबरोबर दुबई येथे झालेल्या पॉवरलिफ्टिंग स्पर्धेमध्ये पंच्याऐंशी वजनी गटात ठाण्याच्या पल्लवी दामसे व श्वेता देशमाने या महिला खेळाडूंनी विशेष मेहनत घेऊन दोन सुवर्णपदकं प्राप्त केली आहेत. उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार आनंदाश्रमात सुरू असलेल्या जनसंवाद उपक्रमामध्ये माजी महापौर अशोक वैती आणि ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांच्या हस्ते या खेळाडूंचा विशेष सन्मान करण्यात आला.
अ, या ठिकाणी लोकांच्या समस्या समाधान करेपर्यंत सोडवण्याची पूर्ण जबाबदारी आमचे पक्षप्रमुख महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी आम्हाला दिली. ती या ठिकाणी अशोक वैती साहेब असू दे, सापते साहेब असू दे, गाढवे साहेब असू दे, घोलप साहेब असू दे, रेखा मिरजकर, अवसरमल साहेब, आमची शिंगारी ॲडव्होकेट मॅडम, पडवळ साहेब, रमाकांत, अ, ही सर्व मंडळी अ, आपल्या सोयीनुसार वेळेनुसार ही समस्या सोडवण्यासाठी सतत असतात. या ठिकाणी फक्त समस्या सोडत नाही तर एकनाथ शिंदे साहेबांचा अम, जे खेळाडूंवर प्रेम आहे त्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या ठाण्यातून पल्लवी अ, दामसे आणि अ, श्वेता देशमाने ह्या दोघी मुली दुबईला गेल्या होत्या. त्या power lifting international power lifting स्पर्धेमध्ये त्यांनी सहभाग घेतला होता आणि कौतुकाची बाब म्हणजे अ, त्यांनी अम, जे मेडल मारले, गोल्ड मेडल मारलेलं आहे आणि अ, तू कुठलं मारले? गोल्ड. दोघींनी गोल्ड मेडल मार मारले. ठाण्याचं नाव लौकिक या ठिकाणी केले. त्यांचा सन्मान करणं हे ठाण्यातील जनतेच्या वतीने एकनाथराव शिंदे साहेबांचं क कर्तव्य. प्रत्येक ठिकाणी खेळाडूंना प्रोत्साहन करण्याचं काम त्यांनी केलं आहे आणि त्या माध्यमातून आज त्यांचा सन्मान या ठिकाणी झाला आहे, सत्कार झाला आहे.
दुबईमध्ये झालेल्या इंटरनॅशनल बॅडमि पॉवर लिफ्टिंग स्पर्धेमध्ये पंच्याहत्तर वजनी गटामध्ये आणि पंचा पंच्याऐंशी वजनी गटामध्ये ह्याच्यामध्ये दोन सुवर्णपदक आपल्या ठाण्यातल्या अ, कन्येने मिळवलेले आहेत, श्वेता आणि अ, पल्लवी. एक चांगलं अ, भौग भौगोलिक यश मिळालेलं आहे. बऱ्याचशी अ, नाहीतर आपली अ, काम करत असताना अशा प्रकारचे देखील अ, आवड ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आवड न ठेवता त्याच्यामध्ये प- प्रावीण्य देखील मिळवलेलं आहे. एक चांगला उपक्रम अ, दुबईमध्ये राबवला आणि त्याच्यामध्ये आपल्या ठाण्यातल्या मुलं मुलांनी मुलींनी एक अ, गोल्ड मेडल मिळालेल्या दोघां दोघींनाही त्यांना शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये पुढेही आ- आ- अशाच प्रकारच्या काही इंटरनॅशनल, नॅशनल स्पर्धा असतील, त्याच्यामध्ये सहभागी व्हा.
दुबईला जाण्यासाठी म्हणजे मा- आमचं पहिलं थायलंडची ट्रिप झालेली, तर ती आत्ता दोन तीन महिन्यापूर्वीच झालेली. दोन तीन महिन्यापूर्वी झाल्यामुळेच अ, माझं स्पॉन्सरशिपच्या बाबतीत थोडंसं आमचं हालाकीचं चालू होतं आणि लगेच हे दुसऱ्यामध्ये पण सिलेक्शन झालं. तर काय करावं म्हणून आम्हाला निलेश सरांनी, शिंदे सर आणि वैती सरांचं हे जनसंपर्क कार्यालय दाखवलं आणि यांनी आम्हाला खूप खूप प्रोत्साहन देऊन जेवढा सपोर्ट केला आहे ना, बाकी कोणीच नाही केला. आम्ही खूप ठिकाणी गेलो पण आम्हाला फक्त यांनीच सपोर्ट केला आणि यांनीच एक पॉझिटिव्ह आम्हाला असं दाखवलं की आम्ही मॅरिड असून दोघी, आम्हाला पण म्हणजे मुलं आहेत, आम्ही बाकीची पण काम म्हणजे स्पोर्ट्स क्षेत्रामध्येच आहे, पण स्पोर्ट्स क्षेत्रामध्ये असून पण आमच्यावर एवढा यांनी विश्वास ठेवला आणि आम्ही त्यांचा विश्वास पडू नाही दिला आणि आम्ही गोल्ड घेऊन आलो.
वाईब्स दिले. खूप आनंद होतो आहे. बेसिकली आम्ही ठाण्यातून अ, अ, गेलो आणि दुबईमध्ये आम्ही हे पॉवर लिफ्टिंगचे जे इंटरनॅशनल गेम आम्ही खेळून आलो आहे, त्याच्यामध्ये आम्ही ती अ, दोघींनी पण गोल्ड मेडल जिंकून आलो आहे तिन्ही गटामध्ये, जे स्क्वॉट, बेंच आणि डेडलिफ्ट आहे. अ, एवढंच म्हणेन की असंच पुढे आम्हाला अ, शिंदे साहेबांनी, वैती साहेबांनी आम्हाला असंच प्रोत्साहन द्यावं. आम्ही पुढे अजून भरपूर इंटरनॅशनल येणार आहेत, पुढे नॅशनल येणार आहेत, ज्याच्यामध्ये आम्ही भाग घेणारच आहे. तर आम्ही फक्त एवढं सांगू, त्यांचे एक धन्यवाद करीन मी की अ, त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला, प्रोत्साहन केलं की जा तुम्ही पुढे, म्हणून त्यांच्यासाठी त्यासाठी मी thank you म्हणेन.